विद्यार्थी विद्यार्थिनी, तहसीलदार, अधिकारी, आपले नगरसेवक, इथले सगळे आजी माजी नगरसेवक, आजी माजी सगळे तुम्हाला लोकांना सपोर्ट करण्यासाठी आलेले सगळेच आपले नागरिक, इथले शहरातले सगळे नागरिक बंधू आणि भगिनी, आज तुमच्याकडे बघितल्यानंतर निश्चित प्रकारे समोर वाक्य बघा, खेळच खेळ हे आनंदी जीवन. आणि शेवटी एक लक्षात ठेवा, तुमच्याकडून तुम्हाला कदाचित माहिती आहे का ना, तुम्हाला कळतं, सगळ्यांना कळतं, तुमच्याकडून तुमच्या आई वडिलांच्या, आजी आजोबांच्या, तुमच्या मोठ्या भावाच्या, बहीण मोठ्या बहिणींच्या तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत रे बाबा. ह्यांच्या अपेक्षा आहेत, तुम्हाला लोकांना माहिती नाही, या लोकांनी तुमच्यासाठी खूप कष्ट केले, खूप अडचणी सोसल्यात, घाम गाळलाय आणि त्या लोकांना प्रामाणिकपणे ते तुमच्या आई वडिलांना वाटतंय, तुमच्या भावाला बहिणीला वाटतंय, आमच्या वाट्याला जे दुःख आलं, अडचणी आल्या, जे कष्ट पडलं ते आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला येऊ नये, ह्या त्या आई वडिलांची इच्छा आहे रे बाबा. त्या आई वडिलांची, भावाची, बहिणीची जी तुमच्याकडून अपेक्षा आहे त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, पेटून उठा, पेटून उठा. हे आम्हाला करायचंय, हे आम्ही करणारच, आम्ही भरती होणारच, आम्ही अधिकारी होणारच. जे आमच्या आई वडिलांनी त्यांना जे दुःख भोगले, त्यांनी कष्ट भोगले, उरलेल्या आयुष्यामध्ये आम्हाला त्यांना आनंद द्यायचा आहे, त्यांना आम्हाला सुखी ठेवायचंय. ही फक्त जिद्द बाळगा रे बाबा, ही जिद्द बाळगा. शेवटी कुठली गोष्ट सहजासहजी काही मिळत नाही रे बाबांनो. जिद्द, चिकाटी, परिश्रम, मेहनत घेतल्याशिवाय कुठली गोष्ट या जगात तुम्हाला मिळणार नाहीये. त्यामुळं पेटून उठा, हे मला करायचंय. उद्या ग्राउंडला दगड असली काय असली, आता दगडावर मी चालेल, काठ्यावर मी चालेल, काचावर मी चालेल, पण मी अधिकारी होईल, मी माझ्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करेल, एवढं मात्र तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये लक्षात ठेवा. तुमचं ध्येय निश्चित करा. अडचणी तर सगळ्याला आहेत रे बाबा, कष्ट कष्ट करावंच लागेल. अडचणी सगळ्याला आहेत. तुम्हाला वाटतं ह्याचं बरं आहे, त्याचं बरं आहे, ह्या मुलींना वाटलं असेल आमदाराचं किती बरं आहे, गाडी बिडीत मामाचं किती बरं आहे, काही नाही रे बाबा. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. प्रत्येकाला दुःख आहे, माझं दुःख मलाच माहिती आहे, मला अडचणी काय माझ्या मलाच माहिती आहे. अडचणी ह्या जगामध्ये सर्व सुखी कुणी नाहीये, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं रे बाबांनो. त्यामुळे हे ह्याचं लय चांगलं आहे, हिचं लय चांगलं आहे, काही नाही, सगळ्याचं सारखं आहे, हे फक्त वरवर दिसतं रे बाबांनो. त्यामुळे कष्ट करा, मेहनत करा, घाम गाळा, अभ्यास करा, खेळा. जेवढं तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जेवढं तुम्हाला हे दिवस तुमचे महत्वाचे आहेत. या दिवसामध्ये ह्या तुम्ही आज ज्या वयामध्ये आहेत या दिवसात जर तुम्ही कष्ट केलं तर पुढचे दिवस तुम्हाला खूप तुमच्या कुटुंबाला सुखाचे, आनंदाचे आणि तुमच्या स्वतःच्या कुटुंबासाठी खूप महत्वाचे आहेत रे बाबांनो. ह्याच दिवसामध्ये आजचे दिवस आहेत ना, अजून एक तुम्हाला आता हे सगळे पाठीमागे तुम्हाला पाच दहा वर्षांनी तुम्हाला काय हिराणार नाही. आत्ताच तुम्हाला पाच वर्षामध्ये दहा वर्षामध्ये तुम्ही मागच्यांना सांगतोय, पुढे तुम्हाला अजून खूप वेळ आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढं कष्ट करता येईल, जेवढा घाम गाळता येईल, अभ्यास करता येईल, मेहनत करता येईल, तेवढा करण्याचा प्रयत्न आपण बाबांनो सगळ्यांनी निश्चित प्रकारे मध्ये करा. हे आयुष्य खूप सुंदर आहे. आणि शेवटी आयुष्यामध्ये एक सांगतो की आपला हे हे जीवन हे शेवटी आनंद द्यायचा असतो आणि आनंद घ्यायचा असतो. आपल्याकडून लोकांना, पुढच्या माणसाला जेवढा आनंद देता येईल, आपल्या आज तुम्ही विद्यार्थी आहात, सहज एक ही मुलगी आणि हिला सहज आजीने आता इकडं क्रीडा संकुलाच्या कार्यक्रमाला आजी हाक मारते, हे पाणी दे, पण ही म्हणते मला क्रीडा संकुलाच्या कार्यक्रमाला जायचं, म्हणती आजीकडे दुर्लक्ष करते. दुर्लक्ष करून ज्यावेळेस हिथं येते तर ही हिची पण चूक नसती, पण ज्या आजीला हाक मारल्यानंतर पाणी न दिलं त्या आजी दिवसभर किती दुःखी होत असेल, त्या मनाला किती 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 वाईट वाटत असेल, किती भावना तिला वाईट, हे आपण कधी विचार केला पाहिजे. पुढच्या माणसाच्या मनाचा विचार करा. त्यामुळे हे एक लक्षात ठेवा, जेवढं आपल्याकडून लोकांना आनंद देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी निश्चित प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये करा. आज क्रीडा संकुलाची बैठक आहे. मुद्दाहून बैठक म्हणलं ऑफिसमध्ये कुठं बैठक घेण्यापेक्षा मध्ये तुमच्यामध्ये जाऊन क्रीडा संकुलामध्ये काय अडचणी आहेत, आपण भविष्यामध्ये काय केलं पाहिजे, हे इंदापूरचं क्रीडा संकुल उद्याचं एक आदर्श, या जिल्ह्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं क्रीडा संकुल कसं करता येईल यासाठी काय केलं पाहिजे. महत्वाचे विषय होते, रस्त्याचे विषय होते. तुम्हाला मगाशी सांगितलं की रस्ते आपण सगळे पार इकडे त्या डॉक्टर मंगेश पाटलांपासून इकडे रस्ता टाकला, तुमच्या इंदापूरच्या आपल्या त्या मार्केट कुस्ती केंद्रापासून हा एक रस्ता टाकला, आणि बाळा इथला आपला हा रस्ता आहे कुठला आहे बाहेर म्हणजे सब. आणि रस्ते टाकताना त्या रस्त्याच्या सगळ्या लाईट लाईट केलेले आहेत, रस्ते कॉन्क्रीट आहेत आणि कॉन्क्रीट करून शेजारी फुटपाथ आहे की जेणेकरून उद्या आपल्याला असं एक वाटलं पाहिजे कुठेतरी इंदापूर शहरामध्ये एक लाईट बीट संध्याकाळचं आपल्याला वाटलं फिरायचंय, जेवण केल्यानंतर आपल्याला इथल्या आमच्या नागरिकांना वाटलं की आता इथं यायचंय, एक वेगळ्या प्रकारचं इथं आपल्याला वाटलं पाहिजे. त्यामुळे इथं तीन रस्ते त्या आणि हायवे पासून क्रीडा संकुलाला आपण इथं बंद हे आपण केले रस्ते. पाण्याच्या बाबतीत तुमच्या काय अडचणी होत्या ताबडतोब मी तहसीलदारांना आणि क्रीडा अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. आजच्या मिटिंगला आज आता ही मिटिंगच आहे, आजची आपण इथं मुद्दाहून मिटिंग आपण ही कारण ही मिटिंगच आहे. ताबडतोब पाण्याची व्यवस्था, लेडीजच्या टॉयलेटची तिथं व्यवस्था, वॉशरूमची व्यवस्था ते करा. बॅडमिंटन हॉलला जिथे कुठे पत्रे असतील तिथं काय ते हे असतील ताबडतोब ते पत्रे बदला. बाकीच्या जिथं गोष्टी ह्या ट्रॅकला काय गोष्टी करता येईल, आत रोडवर काय करता येईल ते करा. जी मुलं डायरेक्ट गाड्या इथं ट्रॅकवर आणतात त्या लोकांना कुठंतरी त्यांना कुठेतरी काय हे करता येईल ताबडतोब ह्या गोष्टीमध्ये निश्चित प्रकारे त्या प्रत्येक शेवटी आपली आई आहे, खरं तर सगळ्यांनी शिस्त पाळली पाहिजे. जर तुम्ही ट्रॅकवर जर गाडी आणत असाल, गाडी जर आणत असाल, हे सगळं चुकीचं. शेवटी आपण ही काळजी तुम्ही सगळ्यांनी घ्यायची आहे. लोकांना सांगा, हात जोडा त्याला, बाबा हे तुम्ही का करताय, ट्रॅक आम्ही कशासाठी केले, त्या गाड्या आत आल्या नाही पाहिजे. स्विमिंग टँकची मागाशी तुमची मागणी होती. स्विमिंग टँक जवळजवळ पावणे दोन कोटीच्या रुपयाच्या आसपास स्विमिंग टँक आपण इथं, म्हणजे त्याला मंजुरी आलेली, त्याला पैसे पण आले, म्हणजे असं मंजूर नाही, पैसे पण आलेले आहेत. रस्त्याचं तुम्हाला सांगितलं, रस्त्याचा फक्त टेंडर पण झाले, उद्घाटनच फक्त करायचे, उद्घाटन करायला चालू पण करा आपण लावतो त्यांना, की जेणेकरून या शहराचं आपल्याला सगळ्याला एक चित्र बदलायचंय. बाळांचं बाळाचं अभिनंदन. पोपट तुझ्या भागात तू केलं का मला माहित नाही, बा पोपट पण काय ते पण त्यांनी सांगितलंय, पण गंमत सांगतो, हे तुम्ही मला कोणी सांगितलं नव्हतं पोरांनो, तुम्ही ऐका पाठीमागं, की आपल्या तालुक्यामध्ये गोरगरीब माणसासाठी महत्वाची व्यवस्था आहे. तिथं मग साहेबांनी लायब्ररी, चांगल्या प्रकारची लायब्ररी ही असली पाहिजे. एक मुलांना तिथं अभ्यास करता आला पाहिजे, तिथं मुलींना अभ्यास करता आला पाहिजे, एक सेपरेट हॉल पाहिजे, लायब्ररी प्लस परत तिथं लेक्चर हॉल पाहिजे, की जेणेकरून गेस्ट लेक्चर, समजा पाटील साहेब जे प्रशासकीय सेवेमध्ये ज्यांनी काम केलं, अधिकारी म्हणजे काम करतात, त्यांचं लेक्चर तिथं मुला मुलींना मिळालं पाहिजे. एक चांगल्या प्रकारची बिल्डिंग आपल्या इंदापूर शहरामध्ये लायब्ररी, आपण बिल्डिंग म्हणण्याचं, त्याला बिल्डिंग नाही म्हणायचं, अभ्यासिका आपण म्हणू, घडीभर अभ्यासिका म्हणू, एक अभ्यासिका मुला मुलींसाठी एक चांगल्या प्रकारची अभ्यासिका, तिथं सगळी सोय. त्यासाठी बाबा हे बाबांनो ती पण आपली गोष्ट मंजूर करून त्याला त्याला पाच कोटी रुपये हे मंजूर केले बाबांनो, हे पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ते तुम्ही सांगितलं नाही, तुम्ही सांगितलं नाही म्हणजे आम्हाला कळत नाही असं नाहीये. शेवटी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला पण शेवटी आहे ना. शेवटी आज ही सगळी मुलं आहेत, सगळी उभं राहिलेत की उद्या अधिकारी झाली, भरती झाली, त्यांना पण कुठेतरी काम करताना वाटलं पाहिजे, अरे ही कोणीतरी माणसं होती, या माणसांनी त्यावेळेस मदत केली, सहकार्य केलं, हे कुठेतरी त्या लोकांना पण कुठेतरी बाबांनो सगळ्यांना निश्चित प्रकारे वाटलं पाहिजे. तर एक चांगल्या प्रकारची लायब्ररी सुद्धा आपण, बाळा तुमचं तर आहेच, तुमच्या दोघांची सर कुठे ते आपले साहेब, आमचे भिगवणचे, आपले भिगवण आणि आपले दुसरे कुठले आपले सातपुते साहेब, तुम्ही तर आहेच सर, मिश्रा साहेब तेच म्हणले, मिश्रा साहेब, त्यामुळे मिश्रा साहेब, त्यामुळे तुमचं तर आहेच, प्लस आपण ऍडिशनल ह्या गोष्टी करतोय की जेणेकरून आमच्या आपल्या भागातल्या गोरगरीब माणसाला त्याच्या आर्थिक परिस्थितीमुळे कुठं शिकता येऊ नये, त्याला अभ्यास करता येऊ नये, ह्यासाठी तिथं आपण ह्या गोष्टी ह्या गोष्टी आपण सगळेजण बाबांनो निश्चित प्रकारे करतोय आणि आपण तो करण्याचा प्रयत्न बाबांनो निश्चित प्रकारे प्रामाणिकपणे केलेला आहे. तुम्ही ज्या आज सूचना आजच्या मिटिंगच्या निमित्तानं आपण ज्या सूचना केल्या त्या सूचनेची आपण सगळ्यांनी आता दखल ही सगळ्यांनी घेतलेली, ती दखल घेऊन त्यात काय सुधारणा करणं गरजेचं आहे, त्या सुधारणा आपण भविष्यामध्ये निश्चित प्रकारे करतोय. आणि निश्चित प्रकारे आज बघा तुम्हाला समजा हे रस्ते बेसायला ह्या क्रीडा संकुलाला एक वेगळं महत्व. आणि कसं होतं, एकदा रस्ता आला आम्ही पण ह्या रोडनी तिकडे जाऊ, आमचं पण इकडे लक्ष राहील, काय आहे, गवत आलंय का, इथं काय आहे का, ऑटोमॅटिक इथं इथं आपोआपच म्हणजे त्याची सुधारणा किंवा काय सुधारणा केल्या पाहिजे ह्या गोष्टी भविष्यामध्ये होतील. आणि आपण सगळ्यांनी आज चांगल्या खूप चांगल्या सूचना सगळ्यांनी म्हणजे काय करणं गरजेचं आहे आणि काय चुकतंय हे नुसतं चांगलं आणि आनंद नाही, चुकतंय पण चुकतंय पण तुम्ही सगळ्यांनी सांगितलं त्याबद्दल तुमचं निश्चित प्रकारे कुठं बाबा काय दुरुस्त केले पाहिजे, काय चूक आहे त्यात, काय ते होतंय त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि आता मला वाटतं अधिक काय मला वाटतं बोलायचं काय राहिलेलं नसावं, आणि जरी राहिलं असलं तर बोलण्यापेक्षा आपण कृतीत्न करू. पण एक लक्षात ठेवा, पाठीमाग बसलेल्या सगळ्यांना सांगतो, तुमच्याकड तुमच्याकडून तुमच्या घरच्यांच्या, कुटुंबाच्या, आई वडिलांच्या, भाऊबहिणीच्या खूप अपेक्षा आहेत रे बाबांनो. त्या अपेक्षा पूर्ण करा, पूर्ण करणारच करणारच असं जरा एक जिद्द बाळगा. शेवटी इच्छाशक्ती इच्छाशक्ती इतकी प्रबळ ठेवा, हे मी करणारच, मी दगडातनं पाणी काढणारच, अशी ज्यावेळेस तुम्ही इच्छाशक्ती प्रबळ ठेवचाल ना त्यावेळेस तुम्ही कुठेतरी मोठे अधिकारी, कुठेतरी मोठे वाचार रे बाबा, नाही तर कसं व्हायचं, माझ्याच्याने व्हायचंच नाही, कसं व्हायचं, असं नाही रे. होतं, केल्याने होतं रे बाबा, आधी केलंच पाहिजे. मग असं जिद्द बाळगा, पेटून उठा. शेवटी तुम्हाला मी सांगतो, आयुष्यामध्ये कुणी आईच्या पोटातून शिकून येत नाही. मी पण शेतकरी कुटुंबातला आहे, मला पण वाटलं नव्हतं मी कधी आमदार होईल, मंत्री होईल, कधी झेडपीचा अध्यक्ष होईल, मोठ्या बँकेचा चेअरमन, जिल्हा बँकेचा चेअरमन होईल, कारखान्याचा चेअरमन होईल, हे कधी मला माझ्या आयुष्यात मला पण वाटलं नव्हतं. पण शेवटी प्रयत्न केला आणि काय सहजासहजी होत नाही रे बाबा. त्यासाठी आम्हाला जसं कष्ट आहे तसं तुम्ही पण कष्ट करा. आणि खूप चांगल्या एका वेगळ्या कार्यक्रम, हा कार्यक्रम वेगळा आहे आपला, हा काय राजकीय कार्यक्रम नाही, वेगळ्या कार्यक्रमाला आपण सगळेजण उपस्थित राहिला. आजच्या क्रीडा समितीच्या आमच्या बैठकीला आपण सगळेजण हजर उपस्थित राहिला. एक अध्यक्ष या तालुक्याच्या क्रीडा समितीचा अध्यक्ष या नात्यानं तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत शुभेच्छा देतो. आणि आता फक्त आपण ह्या सगळ्यांचा सत्कार करूया, नंतर आपली मीटिंग ही आजची संपल. पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मामा. यानंतर यानंतर आपण आपण इथं संकुलात क्रीडा सुविधा निर्माण करत नाही.
ए ताई थांब जरा, बस इथं, बस. हे करा, ह्याचा सत्कार करायचा आपल्याला. बस तू लगेच घेऊन चालला तिला, असू द्या बस तिला काय ना, घेऊन जाऊ, मी जाईल घेऊन, माझी गाडी घेऊन जाईल.
तरंगवाडीतनं बस यायची मामा.
काय नाव तुझं? योगिनी.
वाघमोडे
थांब थांब, असं
महादेवची पुतणी आहे.
एक सूचना आली, खूपच प्रेशर देऊन सूचना आली मामा, आपण एवढ्या सु घोषणा केलेली आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी जे अकॅडमीचे जे संचालक आहेत ते सर्वांच्या वतीने, खेळाडूच्या वतीने आपल्या या ठिकाणी सत्कार.
नाही नाही, सत्कार ऐका ना एक मिनिट साहेब, मी ज्यावेळेस तयार होईल ना, मी दोन तीन महिन्यानंतर सुरू झाल्यानंतर मी तुमचा सत्कार घेईल. आता नको प्लीज, नंतर घ्या सत्कार घ्या मला सर. Thank you.
आपण फक्त क्रीडा सुविधा क्रीडा सुविधा निर्माण करत नाही तर आपण राष्ट्रीय दर्जाचे खेळाडू सुद्धा आपण या परिसरातून, या इंदापूर तालुक्यातून तयार करतो.
घेतो सत्कार घेतो नंतर शेवटी.
याचीच परिस्थिती म्हणजे आज या ठिकाणी समोर जे बसलेले आहेत ते सर्व राष्ट्रीय खेळाडू आहेत. हे विद्या प्रतिष्ठान इंदापूरमधून हँडबॉल या खेळात त्यांनी राष्ट्रीय पातळीवरती प्रावीण्य संपादन केलेलं आहे. या सर्व खेळाडूंचा आपण या ठिकाणी आदरणीय मामांच्या हस्ते आपण या ठिकाणी सत्कार करूया. प्रथमतः सई कदम या राष्ट्रीय हँडबॉल क्रीडा स्पर्धा दिल्ली या ठिकाणी प्रावीण्य संपादन केलेलं आहे. त्यांनी आपण या ठिकाणी
तर टाळ्या वाजवा सगळ्यांनी जरा प्लीज. झाला का? आला का?
थांबा. यानंतर समता पाटील ही सुद्धा विद्या प्रतिष्ठानचीच खेळाडू आहे, समता पाटील.
मागवा की तुम्ही आधी. हो इकडे या, हो इकडे आमच्यापाशी.
त्यांच्याकडे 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 चला घ्या.
यानंतर सिद्धी गांधी,
तू कशामध्ये?
हँडबॉल खेळ पाच खेळाडू राष्ट्रीय पातळीवर.
टाळ्या प्लीज टाळ्या वाजवा पोरांना. जे टाळ्या वाजण्याचा व्यायाम आहे तो त्यांनी ही होतं.
यानंतर प्रणिती शिंदे,
जोरात जोरात टाळ्या वाजवा.
ही नगरसेवक शिंदे अण्णांची मुलगी आहे.
म्हणजे
अध्यक्ष.
ठीक आहे,
यानंतर श्रावणी भोसले,
त्यासाठी आलाय पप्पा
आदिती बर्डे, आदिती बर्डे, आर्या मोहिते,
कारण ठीक आहे.
तन्वी राऊत
स्विमिंग नाही करायला पाहिजे. तुझे पप्पा काय करतात?
आणि शेवटी
तुझे पप्पा काय करतात? अरे वा,
व शेवटी स्वराली झगडे.
असं हा झालं सगळ्यांचं. आणि वाघमोडे तुला त्रास झाला? त्याला झालं. हा या सगळी उभा राहा, सगळं ग्रुप
हा एक
इकडे इकडे इकडे
खाली बसा, खाली बसा, नाही नाही खाली बसा.
या सगळी या, या सगळ्या बाळासाहेब या
ए भैया, पाठीमागे भैया,
सगळे सगळे ज्येष्ठ सगळे या, सगळे ज्येष्ठ आहे तुम्ही अजून.
पाठीमागे की.
ए, बसा, बसा.
ए बस बोला.
चलो, okay, thank you.
Okay, thank you. चला.
ए, बापू, ग्रुप फोटो घेऊ. ए, मामा, मामा, ए, ए, खुर्ची उचला, असंच इकडे बसा, खाली बसा, ग्रुप फोटो घेऊ.
त्याच्यात घेता येतं मग.
एक घेतलाय
एक एक
वर घेतला.
करून घ्या, चला घेऊ, करून घेऊ, चला.
आलं का सर?
करा, करून करून घ्या.
<laughs> उलट निसर्ग खाली लगेच
लाईव्ह आहे.
बंद कर ना आता, काय असं आहे.